mumbai तल्या Dharavi मध्ये भीषण अपघात झालाय. मालवाहू ट्रकची सहा गाड्यांना ट्रकनं जोरदार धडक दिली आणि ट्रकनं धडक दिल्यामुळे सहा गाड्या खाडीमध्ये पडल्या. खाडीच्या किनाऱ्यावर सहा गाड्या उभ्या होत्या, त्याचवेळी एका ट्रकनं गाड्यांना जोरदार धडक दिली. आपण बघतोय हा अपघात नेमका कसा झाला. भीषण असा हा अपघात झालेला आहे. तर अपघातानंतर स्कॉर्पिओ पन्नास मीटर दूर फेकली गेली. Dharavi मधला भीषण अपघात आहे आणि मालवाहू ट्रकनं सहा गाड्यांना ट्रकनं जोरदार धडक दिली. ट्रकनं धडक दिल्यानं सहा गाड्या खाडीत पडल्या. खाडीच्या किनाऱ्यावर सहा गाड्या उभ्या होत्या आणि त्याचवेळी एका ट्रकनं गाड्यांना जोरदार धडक दिली. सुदैवानं यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. आणि या संदर्भात आमचे प्रतिनिधी मनशी पाठक यांनी घेतलेला आपण हा आढावा पाहूया.
mumbai तल्या Dharavi त एक भीषण अपघात बघायला मिळालेला आहे. पहाटेच्या सुमारास एक मालवाहू ट्रक Dharavi मधून प्रवास करत होता. सिक्स्टी फीट रोडवरून येत असताना हा ट्रक थेट या खाडीत कोसळलेला आहे. मात्र हा अपघात झाला तेव्हा ट्रक चालक केवळ आपला ट्रक घेऊनच या खाडीत कोसळला नाही, तर या खाडीच्या समोर असलेल्या तब्बल सहा चारचाकी गाड्या या सुद्धा या अपघातामुळे, या ट्रकच्या भीषण टकरेमुळे या खाडीत कोसळून पडलेल्या आहेत. सध्या आपण जे दृश्य बघतो आहोत की या ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. ट्रक अजूनही अर्धा अधिक खाडीतच कोसळलेला आहे. याशिवाय सहा गाड्या ज्या खाडीत कोसळल्यात त्यांना बाहेर काढण्याचं काम आता युद्ध पातळीवर सुरू आहे. एकंदरीतच आपण बघतोय की भीषण अपघात होता, मात्र सुदैवाने कुठलीही मनुष्यहानी या अपघातात झालेली नाही. मात्र सहा चारचाकी गाड्या ज्या खाडीत कोसळलेल्या होत्या त्यांना बाहेर काढण्याचं काम आता युद्ध पातळीवर सुरू आहे. कॅमेरामन अनिल सौंदणेसह मनीषा पाठक, झी चोवीस तास, mumbai.